नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 4 डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत अन्नपूर्णा जयंती. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती ही साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा मातेची उपासना केल्याने घरात सुख समृद्धी येते. जो कोणी व्यक्ती या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे दूर होतात. या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करून अन्नपूर्णा देवीला काही वस्तू अर्पण केल्या तर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि म्हणून आपल्याला गुरुवारी अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीच कमी पडणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.